नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सहकार आयुक्त आणि निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांची मेगा भरती निघालेली होती. या मेगा भरतीचा नाशिक सहका सहाय्यक सहकार अधिकारी आणि वरिष्ठ लिपिक याचा रिझल्ट इथं प्रसिद्ध झालेला आहे. तर त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था नाशिक विभाग नाशिक यांचं कार्यालय तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेलं हे पत्र आहे. तर यात नाशिक विभागातील सहाय्यक सहकार अधिकारी वरिष्ठ लिपिक या पदांची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर प्रसिद्ध केलेल्या अंतिम निवड यादीचे संदर्भात खुल्या प्रवर्गातील अराखीव पदे या प्रवर्गाच्या उमेदवारांच्या निवडीबाबत आक्षेप या कार्यालयास ईमेलद्वारे प्राप्त झालेले आहेत. याबाबत खातरजमा केली असता शासन सामान्य प्रशासन विभागाकडील शासन शुद्धीपत्रक क्रमांक एकोणीस डिसेंबर दोन हजार अठरामधील तरतुदीनुसार प्राप्त खुल्या प्रवर्गातील अराखीव पदे या प्रवर्गाच्या उमेदवारांची निवडीबाबत आक्षेप ते योग्य असल्याने सादर शासन शुद्धीपत्रकातील नमूद तरतुदीनुसार नाशिक विभागातील सहाय्यक सहकार अधिकारी वरिष्ठ लिपिक या पदाची सुधारित अंतिम यादी इथे तयार करण्यात आलेली आहे. गट क संवर्गाची सहकारी सहकार विभाग भरती दोन हजार तेवीस सुधारित अंतिम निवड यादी ही तेवीस दोन दोन हजार चोवीस. कार्यालय विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था नाशिक विभाग सहाय्यक सहकार अधिकारी वरिष्ठ लिपिक अनुसूचित जाती सर्वसाधारण तर एक पद होतं एकशे पासष्टचं मेरिट इथं लागलेलं आहे. अनुसूचित जाती महिला एक प्रवर्ग होतं एकशे सदुसष्टचं मेरिट इथं लागलेलं आहे. अनुसूचित जमाती एक पद एकशे अठ्ठावन्नचं मेरिट आहे. विमुक्त जाती एकशे पंच्याहत्तरचं मेरिट आहे. भटक्या जमाती एकशे अडुसष्टचं मेरिट इथं लागलेलं आहे. भटक्या जमाती ड एकशे एकोणसत्तरचं मेरिट इथं लागलेलं आहे. इतर मागास प्रवर्ग एकशे त्र्याहत्तरचं लागलेलं आहे. इतर मागास प्रवर्ग महिला एकशे सदुसष्टचं मेरिट इथं लागलेलं आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांचं एकशे पंच्याहत्तरचं, आर्थिक दुर्बल आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक महिला एकशे सदुसष्ट, अराखीव सर्वसाधारण यांचं एकशे पंच्याहत्तरचं मेरिट इथं लागलेलं आहे.
अराखीव महिला यांचं एकशे सत्तरचं मेरिट इथं लागलेलं आहे. अराखीव माजी सैनिक एकशे एकाहत्तरचं मेरिट, अराखीव पदवीधर अंशकालीन एकशे चारचं मेरिट इथं लागलेलं आहे. सो काही महत्त्वाचे अपडेट्स या वेबसाईटला तुम्हाला बघायला मिळणार आहे. ही पी डी एफ तुम्ही आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवरनं डाउनलोड करू शकतात. असेच नवनवीन आणि महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.